एकेकाळी खूप खूप दूर गावात एक श्रीमंत व्यापारी आणि त्याच्या तीन सुंदर मुली राहत होत्या. तिसरी मुलगी सगळ्यात सुंदर आणि बुद्धिमान होती, त्यामुळे सगळे तिला ब्युटी असं म्हणत असत. दुसरीकडे तिच्या बहिणी तिचा खूप द्वेष करीत होत्या आणि स्वार्थी होत्या. त्यांच्या वडिलांचे पैसे खर्च करण्यातच त्या जास्त उत्सुक होत्या. ब्युटी नेहमी एका देखण्या राजकुमाराचं स्वप्न पाहत असे. ती कायम विचार करीत असे की एक दिवस तिचं लग्न त्या राजकुमाराशी होईल आणि ती त्याच्यासोबत छानशा महालात राहायला जाईल. ब्युटीच्या जीवनात स्वप्नासारखं सगळं काही छान सुरू होतं आणि एक दिवस तिचं भाग्य बदललं. एका भयंकर तुफानामुळे तिच्या वडिलांच्या सगळ्या जहाजांचं नुकसान झालं आणि त्यांच्या पैशांचंही.
सर्व काही संपलंय.
हां?
आपण आता श्रीमंत राहिलेलो नाही.
काळजी करू नका बाबा, सगळं काही सुरळीत होईल. आपण यातून नक्की मार्ग काढू. तुम्हीच माझी श्रीमंती आहात. मी खुश आहे तुमच्याबरोबर.
लवकरच व्यापाराच्या गरिबीमुळे सगळे नोकर काम सोडून गेले. ब्युटीची घरात धावपळ होऊ लागली, परंतु तिच्या दोघी बहिणी त्यांना गरिबीत राहावं लागतंय म्हणून तक्रार करू लागल्या. ब्युटी नेहमी देवाला प्रार्थना करायची की तिच्या वडिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद परत येऊ दे. आणि एक दिवस व्यापाऱ्याला एक बातमी मिळाली की त्याचं एक जहाज बंदरावर सापडलं.
माझ्याकडे आनंदाची बातमी आहे. माझं एक जहाज बंदरावर सापडलं आहे. आता आपण यापुढं गरीब राहणार नाही. आता लगेच मला बंदरावरती जावं लागेल. मला सांगा, मी तुम्हा सर्वांसाठी काय आणू?
मला नवीन ड्रेस हवाय.
मला दागिने हवेत.
आणि मला सांग, तुझ्यासाठी मी काय आणू मुली?
मला तुम्ही सुखरूप घरी परत आलेले हवे आहात बाबा.
तू खूपच भली आहेस, पण तुला जे हवं ते तू मागितलंच पाहिजेस मुली.
उम्म, मग मला लाल गुलाब हवाय, पण फक्त एकच आणा हं.
अगं नक्कीच आणेन लाडके.
त्याच आनंदाच्या क्षणी व्यापारी बंदरावर जाण्यासाठी निघाला. तो बंदरावर पोहोचताच त्याने पाहिलं की त्याचं जहाज तुटून वेगवेगळं झालं होतं आणि त्याला कळलं की सगळे खलाशी त्यातला माल घेऊन पळून गेले होते. दुःखी झालेल्या व्यापाऱ्याने घराची वाट धरली. तो विचारामध्ये गुंग झाला आणि त्यामुळेच रस्ता चुकला आणि एका घनदाट जंगलात हरवला. बर्फ अशा प्रकारे पडत होता की सगळ्या महासागराच्या पाण्याचं बर्फात रूपांतर झालं होतं. त्या बर्फातून त्याचा घोडा पुढे चालू शकत नव्हता.
म्हणून तो एका झाडाखाली आरामासाठी थांबला. दूरवर त्याला एक तेजस्वी प्रकाश दिसला आणि तो त्या दिशेने निघाला. त्याला तिथे एक मोठा सुंदर महाल दिसला. तो तिथे पोहोचताच त्या महालाचा सोन्याचा दरवाजा उघडला. आश्चर्य म्हणजे संत्र्याच्या झाडांमधल्या रस्त्यात अजिबात बर्फ पडत नव्हता.
अरे वा, किती छान जागा आहे ही. मी या महालात गेलंच पाहिजे आणि ह्या महालाच्या राजाला भेटलंच पाहिजे.
व्यापाऱ्याने त्याची पावलं त्या मोठ्या दरबाराकडे वळवली. व्यापारी वाट पाहत होता आणि आजूबाजूला पाहत होता की कोणीतरी येईल, परंतु खूप वेळ झाला तरी तिथे कोणीच आलं नाही.
ऐका, या महालात कुणी आहे का? ऐका,
तिथे जेवणाच्या टेबलावर ताजं अन्न, छान केक आणि फळं ठेवली होती.
मला वाटतं मी हे खायला सुरुवात केली पाहिजे. नंतर मी इथले यजमान जे कोणी असतील त्यांचे आभार मानेन.
त्याने जराही वेळ न दवडता ते अन्न खायला सुरुवात केली. त्याचं खाऊन झाल्यानंतर तो पायऱ्यांवरून वर गेला. त्याने पहिला दरवाजा उघडला आणि एक छान स्वच्छ बेड असलेली खोली त्याला दिसली.
अरे वा, असं वाटतंय की मी माझ्या चांगल्या कर्मांमुळे इथे आहे.
दुसरा दिवस उजाडताच व्यापाऱ्याला जाग आली. त्याला त्याच्यासाठी ठेवलेले तयार कपडे दिसले. तो छान तयार झाला आणि खाली दरबारामध्ये गेला. नाश्ता टेबलवर तयारच होता. दूध, ताजा ज्यूस आणि ब्रेड. पोटभर खाऊन तो उठला.
ऐका, इथे कुणी आहे का? आदरातिथ्य केल्याबद्दल तुमचे आभार. तुम्ही खूपच उदार आहात. मी निघतोय आता. धन्यवाद.
जेव्हा तो बाहेर पडला तेव्हा त्याच्या डोळ्यात सामावणार नाहीत एवढी गुलाबाची फुलं त्याला दिसली.
अरे वा वा वा, लाल गुलाब. चला, मी हा माझ्या लाडकीसाठी घेऊन जाईन.
तो लगेच त्या बागेमध्ये गेला आणि एक गुलाब तोडले. पण त्याने गुलाब तोडताच त्याच्या मागून विचित्र आवाज येऊ लागला. त्याने मागे वळून पाहिलं. त्याच्या समोर एक मोठा राक्षस उभा होता. त्याचे डोळे लाल आणि एखाद्या सुरीसारखे त्याचे दात आणि नख होती.
तुला माझी ही गुलाब घ्यायला कोणी सांगितली? मी तुला माझ्या महालात राहायला दिलं हे पुरेसं नव्हतं का? कृतज्ञता व्यक्त करण्याची तुझी ही पद्धत आहे का? तुझा हा उद्धटपणा माफ करण्याजोगा नाही.
नाही, सोड मला, हे दयाळू देवा. अरे, मी तर विचार केला की ज्याने मला अन्न दिलं, मला वेळ घालवायला जागा दिली, त्याला जर मी माझ्या मुलीसाठी एक गुलाब तोडला तर काय हरकत असेल सांग. मला माफ कर.
मुलगी?
असो, मग तुझ्या समोर मी एक प्रस्ताव ठेवतो ज्यामुळे तू वाचू शकशील.
सांग देवा, काय आहे तो? मी तुझ्यासाठी काहीही करायला तयार आहे. माझ्या तीनही मुली आता माझी वाट पाहत असतील रे.
हम्म, तीन मुली. बरंय तर मग तुझ्या एका मुलीला या महालात घेऊन ये. मी तिला इथे ठेवीन आणि बदल्यात तुला तुझे स्वातंत्र्य दिले जाईल.
वचन देतो, मी तुला वचन देतो, मी नक्कीच त्यातल्या एकीला तुझ्याकडे आणून देईन.
ठीक आहे, मी तुला माझा हुशार घोडस्वार देतो आणि तुझ्या मुलीला इथे आणण्यासाठी एक महिन्याचा वेळ देतो. जेव्हा ती इथे येईल तेव्हा ती स्वेच्छेने आली पाहिजे. कोणतीही अट घालून ती मला इथे नको. जर तू एका महिन्यात आला नाहीस तर मी तुला शोधायला येईन. जा आता आणि तुझ्या मुलीसाठी एक गुलाब घेऊन जा.
तात्पुरतं स्वतःला वाचवण्यासाठी त्याने त्याचा प्रस्ताव स्वीकारला, परंतु त्याला असं वाटतच नव्हतं की त्याची कोणतीही मुलगी तिथे जाण्यासाठी तयार होईल. तो बिचारा व्यापारी जिवंत राहण्याऐवजी मेलाच होता. तो परत गेला. घोड्यावर बसून तो वेगाने गेला आणि थोड्याच वेळात त्याच्या घरी पोहोचला. त्याच्या मुली त्याला भेटण्यासाठी आल्या.
बाबा, मला माझी भेट द्या.
माझी भेट कुठे आहे?
कसे आहात तुम्ही बाबा? दमला असाल ना खूप?
हे घे, जे तू मागितलं होतंस ते मी आणलंय, पण तुला माहित नाही ह्याची किंमत काय आहे ते.
त्याने त्यांना जहाजाबद्दल आणि त्या राक्षसाबद्दल सांगितलं.
आह, ही तुझी चूक आहे. तू का त्यांना फुल आणायला सांगितलंस?
हो, तू जर काहीतरी व्यवस्थित मागितलं असतंस तर असं कधी घडलंच नसतं.
मीच आहे या वाईट घटनेला कारणीभूत बाबा. मी जाईन तिथे बाबांच्या वचनाचं पालन करण्यासाठी.
ओ ब्युटी, मला माफ कर ग मुली, माझ्यामुळे आज तू अडचणीत सापडली आहेस ग.
पण ते मलाच हवं होतं ना? मग त्याचा त्रासही मलाच सहन करावा लागेल ना?
ब्युटी तिच्या मतावर ठाम होती. तिने तिच्या वडिलांना प्रोत्साहित केलं आणि त्यांना धीर दिला.
तू परत घरी चल ब्युटी, आयुष्य बर्बाद करू नकोस मुली.
माझ्याकडे या परिस्थितीला तोंड देण्यासाठी पुरेसं धैर्य आहे बाबा.
बघता बघता रात्र झाली, पण तिथे एक छान आश्चर्य दिसलं. संपूर्ण जंगल अशा रीतीने प्रकाशित होतं जणू काही संपूर्ण विश्व तिचं स्वागत करीत आहे.
वाह! हे किती छान आहे!
लवकरच ते त्या संत्र्यांची झाडं असलेल्या रस्त्यावर पोहोचले आणि पाहिलं की महाल अतिशय चांगल्या रीतीने सजवला होता. जेव्हा ते दरबारात पोहोचले तेव्हा तिथे छान अग्नी पेटला होता आणि टेबलवर स्वादिष्ट अन्न ठेवलं होतं. त्यांना प्रवास केल्यामुळे खूप भूक लागली होती, म्हणूनच त्यांनी जेवायला सुरुवात केली. परंतु ते जेवण संपवणार एवढ्यात त्यांना त्या राक्षसाच्या पायांचा आवाज आला.
शुभ संध्याकाळ ब्युटी.
शुभ संध्याकाळ महाराज.
मग तू इथे स्वेच्छेने आली आहेस का?
हो.
तुझे वडील तुला ठेवून गेले तर तू इथे राहशील का?
हो.
या घोड्यावरून परत जा. तुला अजून एक घोडा दिसेल, त्याच्या पाठीवर सोन्याने भरलेले पोतं असेल. ते तुझ्यासाठी आणि तुझ्या बाकीच्या मुलींसाठी आहे.
मी आता निघतो ब्युटी. मला तुझी रोज आठवण येईल ग मुली. <laughs>
मलाही तुमची खूप आठवण येईल बाबा.
घोडा थोडासा पुढे गेला आणि अचानक गायब झाला.
तू वर जा, थोडा आराम कर. शुभरात्री.
शुभरात्री.
ब्युटीने दरवाजा उघडला आणि तिला सुंदर सजवलेली खोली दिसली. ती बेडवर झोपली आणि तिला लगेच झोप लागली. सकाळी उठताच तिला तिथे एक ड्रेसिंग टेबल दिसलं, ज्यामध्ये सगळं काही होतं. ती दरबारात गेल्यावर तिच्यासाठी ठेवलेला नाश्ता दिसला. नाश्ता करून झाल्यावर ती एका मऊ मखमली सोफ्यावर जाऊन बसली.
हा भयंकर राक्षस मला कैद्यासारखं कोंडून ठेवणार आहे का? मी स्वतःला कसं काय मुक्त करू शकेन?
विचार करता करताच तिला झोप लागली. संध्याकाळची वेळ होती. तिने राक्षसाच्या येण्याचा आवाज ऐकला.
शुभ संध्याकाळ ब्युटी.
शुभ संध्याकाळ.
तुझं माझ्यावर प्रेम आहे का? तू माझ्याशी लग्न करशील?
आह!
न घाबरता सांग, हो की नाही?
अ, नाही.
जोपर्यंत नाही. शुभरात्री ब्युटी.
शुभरात्री.
तिच्या नकारामुळे तो रागावला नाही म्हणून तिला खूप आनंद झाला. रोज संध्याकाळी राक्षस तिला पाहायला यायचा आणि शुभरात्री म्हणण्याआधी प्रश्न विचारायचा.
ब्युटी, तू माझ्याशी लग्न करशील का?
आणि जेव्हा ती म्हणायची, तो नाराज होऊन निघून जायचा.
नाही नाही.
काही काळानंतर ब्युटी त्या राक्षसाला घाबरेनाशी झाली, कारण तो नेहमी तिची काळजी घ्यायचा. त्या ठिकाणी राहायला ब्युटीला खूप मजा यायची. ती बागेमध्ये स्वतःला रमवायची. तिथे कारंजे, संत्र्याची झाडं, मेहंदीची झाडं आणि पक्षी होते. कधीकधी तर तो राक्षस ब्युटीसाठी पियानो वाजवायचा आणि तिच्याशी खूप गप्पा मारायचा. हे असं खूप काळ सुरू राहिलं. खूप दिवस ब्युटी तिच्या वडिलांना आणि तिच्या बहिणींना भेटली नव्हती.
तिची नाराजी पाहून राक्षसाने तिला विचारलं.
काय झालं ब्युटी? हल्ली तू फार नाराज दिसतेस.
मला माझ्या वडिलांना भेटावंसं वाटतंय. प्लीज मला आठवडाभर त्यांच्याकडे जाऊन येऊ दे. मी तुला वचन देते, मी पुन्हा तुझ्याकडे येईन.
हो ब्युटी, तू माझा द्वेष करतेस म्हणून तुला इथून जायचं आहे का?
नाही, असं मुळीच नाही. मी तुझा द्वेष नाही करत. उलट तू जेव्हा जेव्हा मला सोडून जातोस तेव्हा मी दुःखी होते.
ऐक ब्युटी, मी तुला कधीही विरोध करू शकणार नाही. मग माझा जीव द्यावा लागला तरी सुद्धा. जर तू सांगितलेल्या वेळात आली नाहीस तर मी जिवंत राहणार नाही.
ओह, मी हे असं कधीच होऊ देणार नाही. तू कायमच मला दया दाखवलीयस.
प्रवासासाठी कुठल्याही वाहनाची गरज नाही. ही अंगठी घाल आणि झोपून जा. शांतपणे झोप आणि जेव्हा तू उठशील तेव्हा तुझे बाबा तुझ्या समोर असतील.
ओह, खरंच? धन्यवाद. खूप खूप आभारी आहे मी तुझी.
आणि जेव्हा तुला परत यायचं असेल तेव्हा तुझ्या हातामधून ही अंगठी काढ. मग तू या महालात परत येशील. शुभरात्री ब्युटी, तुझी खूप आठवण येईल.
शुभरात्री तुलाही आणि तुझ्या या प्रेमाबद्दल धन्यवाद.
तुझं वचन तेवढं लक्षात ठेव.
हो, नक्कीच. <laughs>
तो राक्षस जाताच ब्युटी लगेच झोपी गेली. दुसऱ्या दिवशी सकाळी ती तिच्या स्वतःच्या बेडवर होती. तिच्या बहिणी तिच्या अशा अचानक येण्याने चकित झाल्या होत्या. वडिलांनी तिला घट्ट मिठी मारली आणि आनंदाने रडू लागले.
ओ ब्युटी, मला तुझी काळजी वाटत होती ग. मला तुझी खूप आठवण येत होती.
मला सुद्धा येत होती बाबा.
ब्युटीने तिच्या वडिलांना राक्षसाच्या प्रेमाविषयी सांगितले. खूप विचार केल्यावर तो म्हणाला,
तू मला तुझ्याबद्दल आणि राक्षसाच्या प्रेमाबद्दल सांगितलंस. तू त्याच्या प्रेमासाठी आणि नम्रतेसाठी अगदी योग्यच आहेस. या बदल्यात तू त्याला हवं ते बक्षीस द्यायलाच हवंस, अगदी काहीही झालं तरीही.
आठवडा संपला, पण ब्युटी मात्र पुन्हा महालात जाण्यास विसरून गेली. अचानक एका रात्री तिला स्वप्न पडलं की तो राक्षस मेल्यासारखा जमिनीवर पडून होता.
अरे माझ्या देवा!
या स्वप्नामुळे ब्युटी खूप घाबरली. त्याच संध्याकाळी तिने तिच्या वडिलांचा आणि बहिणींचा निरोप घेतला. ती बेडवर झोपली आणि जशी तिने अंगठी काढली तशी तिला गाढ झोप लागली.
आणि ती त्या राक्षसाच्या महालात पोहोचली. ती त्या ठिकाणी पोहोचली जिथे राक्षस पडला होता. तो तिथेच पडला होता आणि हालचाल करीत नव्हता.
अरे देवा, हा खरंच मेला की काय? मी तुला एकट्याला सोडलं ही माझी चूक झाली.
पण थोड्या वेळातच तिच्या लक्षात आलं की तो अजून जिवंत आहे. तिने पाणी आणलं आणि त्याच्या तोंडावर पाणी शिंपडलं आणि आश्चर्य म्हणजे तो पुनर्जीवित झाला.
ओह प्रिया, तू मला घाबरवून टाकलंस. मला माहीतच नव्हतं की माझं तुझ्यावर इतकं प्रेम आहे. मला वाटलं की तुझा जीव वाचवायला मला उशीर झाला म्हणून.
तू खरंच माझ्यासारख्या विचित्र दिसणाऱ्या प्राण्यावर प्रेम करतेस का?
हो, मी पाहिलंय की तू खूप दयाळू आणि मृदू मनाचा आहेस. म्हणूनच मी तुझ्याबरोबर आयुष्यभर राहू शकते.
ब्युटी, तू माझ्याशी लग्न करशील?
हो हो, का नाही?
जसा ब्युटीने होकार दिला तसा तो राक्षस काळ्या प्रकाशामध्ये झाकला गेला. जोरात हवा आली आणि एका सुंदर राजकुमारामध्ये त्याचं रूपांतर झालं.
ओह my God, तू तर माझ्या स्वप्नातला राजकुमार आहेस. मी नेहमी तुझी स्वप्न पाहायचे.
हा ब्युटी, माझी ब्युटी, मला या भयानक शापातून मुक्त केल्याबद्दल तुझे धन्यवाद. मी युद्धात एका चेटकिणीला मारलं तेव्हा तिने मला शाप दिला होता की कोणीच माझ्यावर कधी प्रेम करणार नाही आणि मग माझं या भयंकर राक्षसात रूपांतर झालं. पण तू या शापातून मला खऱ्या प्रेमाने मुक्त केलंस.
ओह, हे जे काही घडतंय त्यावर माझा विश्वासच नाहीये. मी स्वप्नात आहे का?
त्या राक्षसाने तिला हळूच चिमटा काढला.
ऐक, हे स्वप्न नाहीये. तू माझा खरा राजकुमार आहेस. माझं खरं प्रेम.
<laughs> आता आणखी वाट पाहायला नको. चल आपण तुझ्या घरी जाऊ आणि आपल्या लग्नाची सगळी तयारी करू. <laughs>
<laughs>
दुसऱ्याच दिवशी मोठ्या थाटामाटात त्या दोघांचं लग्न झालं. शेवटी ती प्रेमळ ब्युटी जिंकली. सुंदरता केवळ रूपवान असल्यामुळे येत नाही, तर एका सुंदर मनामुळे, सुंदर विचारांमुळे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुंदर आत्म्यामुळे येते. मग ब्युटी आणि राजकुमार अगदी आनंदात नांदू लागले.